नमस्कार सर्वांचे आपलं खानापूरमध्ये स्वागत. शिवस्मारक चौकापर्यंत बस सोडण्यासाठी रास्ता रोको आंदोलन. सर्व पक्षीयांच्या आंदोलनाला यश. खानापूर आगाराच्या सर्व बसेस राजा शिवछत्रपती चौकामधील बस थांब्यापर्यंत पूर्वी सोडण्यात येत होत्या. त्या सर्व बसेस गेल्या 2 महिन्यांपासून बंद करण्यात आल्या आहेत. त्या पुन्हा सुरू करण्यात याव्यात यासाठी सर्व पक्षीय नेते मंडळी व कार्यकर्त्यांच्या वतीने राजाश्री शिवछत्रपती चौकात आज रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाची दखल खानापूर बस आगाराच्या अधिकाऱ्यांनी घेतली व आंदोलनस्थळी खानापूर डेपोचे अधिकारी विठ्ठल कांबळे यांना पाठविण्यात आले. यावेळी युवा मोर्चा जिल्हा सेक्रेटरी पंडित ओगले, मय समितीचे नेते प्रकाश चव्हाण, भाजपाचे माजी अध्यक्ष संजय कुबल यांनी त्यांच्यापुढे समस्या मांडल्या व निवेदन सादर केले. यावेळी समस्या मांडताना पंडित ओगले म्हणाले,
खानापूर शहर सर्व नागरिकांच्या वतीनं, रिक्षा असोसिएशन, सर्व पक्षीय, सर्व व्यापारी वर्गाच्या वतीनं गेली 2 महिन्यापासून एक मागणी होत होती की आजवर खानापूर शहरापासून 50 वर्षाच्या वर असलं रेकॉर्ड आहे आमचं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौका आज हे जुनं बस स्टँड, या बस स्टँडमध्ये जवळपास ह्या बस स्टँडच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तहसीलदार ऑफिस आहे, सिव्हिल हॉस्पिटल आहे, पोलीस स्टेशन आहे, अनेक ऑफिसेस आहेत. तर संपूर्ण ह्या ठिकाणी सगळा जो बाजार आहे तो आमच्या न्यू बस स्टँडमध्ये बसतोय. 2 महिन्यापासून बसेस बंद झालेत. खानापूरच्या आमदारांनी यांना सांगितले, काँग्रेसच्या लोकांनी सांगितले, जेडीएसच्या लोकांनी सांगितले, सर्व पक्षीय समितीवाल्याने, MESच्या लोकांनी सुद्धा सांगितले. सगळ्या लोकांनी सांगून सुद्धा यांनी आम्हाला नजरअंदाज केले. आज सर्व पक्षाच्या वतीने पाऊल उचललं, रस्ता रोको केलं आणि आज हे अधिकारी, आज डेपो मॅनेजर रजेवरती असल्या कारणाने त्यांनी आपल्या एक व्यक्तींना पाठवून दिले ऑफिसरला. त्यांनी हे सांगत आहेत, ज्या पहिला जी कसं सुरुवात आम्ही होती, म्हणजे नवीन बस स्टँड स्थापना व्हायच्या अगोदर जसं होतं तसं आम्ही तुम्हाला करतो म्हणून त्यांनी आज तुम्हाला सांगितलेलं आहे. याचं मी पहिला अभिनंदन करतो. खरं खरं मी सगळ्यांना सांगू इच्छितो, सगळ्यांना मी सांगू इच्छितो सर्व पक्षाच्या वतीनं, इथं आमचे अध्यक्ष सुबल साहेब आहेत, प्रकाश चव्हाण आहेत, रवी काडगे आहेत, नारायण ओगले आहेत, रायका बाळू चव्हाण, सगळे व्यापारी वर्ग आहेत, अनेक आमचे मुस्लिम बांधव या ठिकाणी आहेत.
2 दिवस होते की नाही बघा.
मी त्यांना सांगू इच्छितो, सर, ಒಂದ್ ದಿವಸ, 2 ದಿವಸ, 3 ದಿವಸ ಬೇಡ ಕೇಳ್ರಿ, ಇಲ್ಲಾಂದ್ರೆ ನೀವು ಮಲಮ್ ಹಚ್ಬಾಕ್ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಮಲಮ್ लावून जायचं आणि जायचं असं नाही.
ಪಂಡಿತನ ನಾ ಎಲ್ಲಿ ಹೋಗೋದಿಲ್ಲ.
हा.
ಇಲ್ಲೇ ಇರ್ತೀನಿ.
मलम लावून गेलं तर त्यासाठी आम्ही त्यासाठी संपूर्ण नागरिकांच्या विनंती ಇದೆ ರೀ. ಏನಂದ್ರೆ ಅದು ಹೆಂಗಿದ್ದಿಲ್ಲ ಫಸ್ಟ್ ಅದೇ ಪ್ರಕಾರ ಮಾಡಿಸ್ಕೊಡಿ, ಅದರ ವಿನಂತಿ ಇದೆ.
ಎಸ್.
छत्रपती शिवाजी सर्व नागरिकांच्या वतीनं आज या ठिकाणी डेपो मॅनेजरना वास्तविक निवेदन देण्याची गरज नाही, कारण परवा दिवशी आंबेडकर बस स्टँडचं रिक्षा स्टँडचं ओपनिंग असताना डेपो मॅनेजरना घेऊन आम्ही सांगितलं होतं की कुठल्याही परिस्थितीत शिवस्मारक सर्कलला पुऱ्या बस थांबल्या पाहिजे आणि त्यांनी होकार दिला. उद्यापासून आम्ही चालू करतो म्हणून सांगितलं. आज तुम्हाला निवेदन देत आहे, उद्या परवा जर बस चालू झाल्या नाही तर त्यावेळेला कुठलाही रिक्षेवाला, कुठलाही व्यापारी, खानापूरचा कुठलाही नागरिक ऐकणार नाही याची दक्षता घ्यावी आणि या निवेदनाचा विचार करून तात्काळ सगळ्या बस या ठिकाणी शिवस्मारकडे थांबण्याची व्यवस्था करावी.
स्टँड व्हावं अशी खानापूरकरांची फार इच्छा होती. यासाठी खानापूरकरांनी खानापूरच्या मालकीची 20 कोटीची जमीन ह्याला बस स्टँड व्हायसाठी दिलेली आहे आणि गेली 20 वर्ष इथं बस आपल्या जुन्या बस स्टँडकडे येऊनच बेळगावला जात होत्या किंवा बाहेरून आलेल्या सुद्धा इथं थांबूनच पुढे जात होत्या. पण गेले 2 महिने झाले इथं बस न येता परस्पर बस डेपोतून बाहेर बेळगावला जावं किंवा बाहेर जात आहेत. याच्यामुळं विद्यार्थी असून दे किंवा आपले वयस्क नागरिक असून दे किंवा मुलं हे नागरिक खानापूरचे असू दे, यांना फार त्रास होत होता. यासाठी आपण सर्वांनी मिळून यांना निवेदन दिलेलं आहे बस अधिकाऱ्यांना. तेव्हा याचं त्यांनी आज आश्वासन दिलेलं आहे की आपण पूर्वीप्रमाणे इथून बस चालू करतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे. 1-2 दिवसात आपण त्याचा बघूया त्यांचा काय होतंय. नाही, 1-2 दिवस त्याचा आपण विचार करूया. त्यांनी व्यवस्थित आम्हाला जे आश्वासन दिले ते त्यांनी पूर्ण केलेत की नाही, नाहीतर परत आपण शुक्रवारी 2 दिवसानंतर शुक्रवार
रस्ता रोको, रस्ता रोको
करून आपण आमचं हे करूया.
यावेळी बस डेपो अधिकारी विठ्ठल कांबळे यांनी सर्व बस राजा शिवछत्रपती चौकापर्यंत सोडण्याची ग्वाही दिली.
ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಈ ಮೊದಲು ಯಾವ ರೀತಿ ಕಳೆದ ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಿಂದ ಇದ್ದು ಅಂತಲ್ಲ, ಆ ಥರವಾಗಿ ಈ ಹೊಸ ಬಸ್ ಸ್ಟ್ಯಾಂಡ್ನಿಂದ ಚಾಲೂ ಆಗುವಂಥ ಘಟಕದಿಂದ ಚಾಲೂ ಆಗುವಂಥ ಎಲ್ಲ ವಾಹನಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ಕೆಳಗಿನ ಶಿವಾಜಿ ಸರ್ಕಲ್ ಹತ್ರ ಬಂದು ಟರ್ನ್ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಾರೆ. ಆಮೇಲೆ ಅದೇ ರೀತಿ ಲಾಸ್ಟ್ ಮುಗಿಯುವ ಡ್ಯೂಟಿನೂ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಮಟ್ಟ ಬಂದು ವಾಪಸ್ ಕಳಿಸ್ತೀವಿ.
आंदोलनाचे नेतृत्व पंडित ओगले, माजी तालुका अध्यक्ष संजय कुबल, महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रकाश चव्हाण, प्रकाश देशपांडे, रवी काडगी आदींनी केले. आजच्या आंदोलनामध्ये रयत संघटनेचे नेते व कार्यकर्ते तसेच भाजपाचे बाळाराम सावंत, नगरसेवक नारायण ओगले, राजेंद्र रायका, रिक्षा संघटनेचे अध्यक्ष दत्ता वंजारे व रिक्षा चालक तसेच महाराष्ट्र एकीकरण समितीचे प्रतीक देसाई, चर्मकार संघटनेचे पुट्ट्या होनूर, लोकेश कलबुर्गी, दिलीप सोनटक्के व सर्व रिक्षा चालक तसेच व्यापारी वर्ग व सर्व जाती धर्माचे नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेवटी प्रकाश देशपांडे यांनी आभार व्यक्त केले. आज करण्यात आलेल्या रास्ता रोको आंदोलनात काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी पाठ फिरवली होती. त्यामुळे हा एक चर्चेचा विषय निर्माण झाला होता.